डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची मालिका वात्रटिका आहे निकालाचा मतितार्थ. 4 जून 2024 रोजी लोकसभा 2024चा निकाल जाहीर झाला. या निकालावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. सदरील मालिका वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 6 जून 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची मालिका वात्रटिका आहे निकालाचा मतितार्थ. ज्यांना ज्यांना चरडा होता माज, त्यांचे त्यांचे पार खुट्टे उपटले गेले. ज्यांना ज्यांना चरडा होता माज, त्यांचे त्यांचे पार खुट्टे उपटले गेले. आपण खोदलेल्या खड्ड्यात एक्झिट पोलवालेही आपटले गेले. आपणच खोदलेल्या खड्ड्यात एक्झिट पोलवालेही आपटले गेले. एक्झिट पोलवालेही आपटले गेले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. ज्यांना ज्यांना चरडा होता माज, ज्यांना ज्यांना चरडा होता माज, त्यांचे तर पार खुट्टे उपटले गेले. आपण खोदलेल्या खड्ड्यातच एक्झिट पोलवालेही आपटले गेले. आपण खोदलेल्या खड्ड्यातच एक्झिट पोलवालेही आपटले गेले. पुढचं आणि दुसरं कडवं. भ्रष्ट तितुका मेळवावा या मंत्राची तर पार वाट लागली आहे. भ्रष्ट तितुका मेळवावा या मंत्राची तर पार वाट लागली आहे. प्रचाराबरोबर अपप्रचाराची ज्याने त्याने सजा भोगली आहे. प्रचाराबरोबर अपप्रचाराची ज्याने त्याने सजा भोगली आहे. ज्याने त्याने सजा भोगली आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. भ्रष्ट तितुका मेळवावा, भ्रष्ट तितुका मेळवावा या मंत्राची तर पार वाट लागली आहे. भ्रष्ट तितुका मेळवावा या मंत्राची तर पार वाट लागली आहे. प्रचाराबरोबर अपप्रचाराची ज्याची त्याने सजा भोगली आहे. प्रचाराबरोबर अपप्रचाराची ज्याची त्याने सजा भोगली आहे. ज्याची त्याने सजा भोगली आहे. सदरी वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्यांनी वाचली हनुमान चालिसा, ज्यांनी वाचली हनुमान चालिसा त्यांना सुद्धा कडूपण भोवले आहे. ज्यांनी वाचली हनुमान चालिसा त्यांना सुद्धा कडूपण भोवले आहे. प्रत्यक्ष अयोध्येने सुद्धा हे राम म्हणायला लावले आहे. प्रत्यक्ष अयोध्येने सुद्धा हे राम म्हणायला लावले आहे. हे राम म्हणायला लावले आहे. अधिक ठळकपणे लक्षात यावं म्हणून हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. ज्यांनी वाचली हनुमान चालिसा, ज्यांनी वाचली हनुमान चालिसा त्यांना सुद्धा कडूपण भोवले आहे. ज्यांनी वाचली हनुमान चालिसा त्यांना सुद्धा कडूपण भोवले आहे. प्रत्यक्ष अयोध्येने सुद्धा हे राम म्हणायला लावले आहे. प्रत्यक्ष अयोध्येने सुद्धा हे राम म्हणायला लावले आहे. हे राम म्हणायला लावले आहे. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं आणि चौथं कडवं. कुणाच्या उज्ज्वल भविष्याची, कुणाच्या उज्ज्वल भविष्याची बिर्याणी सुद्धा शिजली नाही. कुणाच्या उज्ज्वल भविष्याची बिर्याणी सुद्धा शिजली नाही. नात्यामुळे गोत्यात आले तरी कुणी वयोमर्यादा मोजली नाही. नात्यामुळे गोत्यात आले तरी कुणी वयोमर्यादा मोजली नाही. कुणी वयोमर्यादा मोजली नाही. पुन्हा एकदा चौथं कडवं. कुणाच्या उज्ज्वल भविष्याची बिर्याणी सुद्धा शिजली नाही. कुणाच्या उज्ज्वल भविष्याची बिर्याणी सुद्धा शिजली नाही. नात्यामुळे गोत्यात आले तरी कुणी वयोमर्यादा मोजली नाही. नात्यामुळे गोत्यात आले तरी कुणी वयोमर्यादा मोजली नाही. कुणी वयोमर्यादा मोजली नाही. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं आणि पाचवं कडवं. कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे ऍक्टर चालले आहेत, कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे ऍक्टर चालले आहेत. पलटू राम आणि अल्टू रामांनी सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. पलटू राम आणि अल्टू रामांनी तर सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. पुन्हा एकदा हेच कडवं. कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे ऍक्टर चालले आहेत, कुठे कुठे फॅक्टर चालले आहेत, कुठे कुठे ऍक्टर चालले आहेत. पलटूराम आणि अल्टूरामांनी तर सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. पलटूराम आणि अल्टूरामांनी तर सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. सत्तेचे शिवधनुष्य पेलले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं कडवं. अब की बार 400 पारचा नारा, अब की बार 400 पारचा नारा 300च्याच आत बाहेर आहे. अब की बार 405चा नारा 300च्याच आत बाहेर आहे. वंचित आघाडीचे संचित बघा, वंचित आघाडीचे संचित बघा, त्यांना तर थेट घरचाच आहेर आहे. वंचित आघाडीचे संचित बघा, त्यांना तर थेट घरचाच आहेर आहे, त्यांना तर थेट घरचाच आहेर आहे. पुन्हा एकदा हेच कडवं. अब की बार 400 पारचा नारा तर 300च्या आत बाहेर आहे. अब की बार 405चा नारा तर 300च्याच आत बाहेर आहे. वंचित आघाडीचे संचित बघा, त्यांना तर घरचाच आहेर आहे. वंचित आघाडीचे संचित बघा, त्यांना तर घरचाच आहेर आहे, त्यांना तर घरचाच आहेर आहे. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं आणि सातवं कडवं. एकीचे बळ मिळते फळ, एकीचे बळ मिळते फळ, अंधुकसा संधीप्रकाश दिसला आहे. एकीचे बळ मिळते फळ, अंधुकसा संधीप्रकाश दिसला आहे. ईव्हीएम वरचा कलंक सुद्धा अगदी पुराव्यानिशी पुसला आहे. ईव्हीएम वरचा कलंक सुद्धा अगदी पुराव्यानिशी पुसला आहे, अगदी पुराव्यानिशी पुसला आहे. पुन्हा एकदा सातवं कडवं. एकीचे बळ मिळते फळ, अंधुकसा संधीप्रकाश दिसला आहे. एकीचे बळ मिळते फळ, अंधुकसा संधीप्रकाश दिसला आहे. ईव्हीएम वरचा कलंक सुद्धा अगदी पुराव्यानिशी पुसला आहे. ईव्हीएम वरचा कलंक सुद्धा अगदी पुराव्यानिशी पुसला आहे, अगदी पुराव्यानिशी पुसला आहे. ईव्हीएम हॅक केलं जातं, ईव्हीएम बिघडवलं जातं, ईव्हीएम ताब्यात घेतलं जातं, असा कुठलाही आरोप संपूर्ण देशभरात या निवडणुकीत आपल्याला दिसलेला नाही. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं आणि आठवं कडवं. हुकुमशाही आणि घराणेशाही नेहमीप्रमाणेच नरडी आहे. हुकुमशाही आणि घराणेशाही नेहमीप्रमाणेच नरडी आहे. ज्याने त्याने विजयाची पावती लोकशाहीच्या नावे फाळली आहे. ज्याने त्याने विजयाची पावती लोकशाहीच्या नावे फाळली आहे, लोकशाहीच्या नावे फाळली आहे. कोणताही पक्षातला उमेदवार असो, शेवटी म्हणतो हा विजय माझा नाही, हा विजय लोकशाहीचा आहे. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे कडवं पुन्हा एकदा. हुकुमशाही आणि घराणेशाही, हुकुमशाही आणि घराणेशाही नेहमीप्रमाणेच नरडी आहे. हुकुमशाही आणि घराणेशाही नेहमीप्रमाणेच नरडी आहे. ज्याने त्याने विजयाची पावती लोकशाहीच्या नावे फाळली आहे. ज्याने त्याने विजयाची पावती लोकशाहीच्या नावे फाळली आहे, लोकशाहीच्या नावे फाळली आहे. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं आणि नववं कडवं, जिथे शब्दावरती तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. कोण चंद्रा कोण नीतिमान, कोण चंद्रा कोण नीतिमान सांगा कोण किती फेकू आहेत. कोण चंद्रा कोण नीतिमान सांगा कोण किती फेकू आहेत. मोदीशाहीच्या एक खांबी तंबूला आता बाबूशाहीचे टेकू आहेत. मोदीशाहीच्या एक खांबी तंबूला आता बाबूशाहीचे टेकू आहेत. आता बाबूशाहीचे टेकू आहेत. पुन्हा एकदा या कडव्यातली सूचकता लक्षात यावी म्हणून हे नववं कडवं पुन्हा एकदा. कोण चंद्रा कोण नीतिमान, कोण चंद्रा कोण नीतिमान सांगा कोण किती फेकू आहेत. कोण चंद्रा कोण नीतिमान सांगा कोण किती फेकू आहेत. मोदीशाहीच्या एक खांबी तंबूला, मोदीशाहीच्या एक खांबी तंबूला आता बाबूशाहीचे टेकू आहेत. मोदीशाहीच्या एक खांबी तंबूला आता बाबूशाहीचे टेकू आहेत. आता बाबूशाहीचे टेकू आहेत. सदरील मालिका वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि दहावं कडवं. आम्ही लावला तेवढाच अर्थ जेवढी आमची मती आहे. मती बुद्धी, म्हणून मालिका वात्रटिकेचं नाव आहे निकालाचा मतितार्थ. आम्ही लावला तेवढाच अर्थ जेवढी आमची मती आहे, आमची बुद्धी आहे. आम्ही लावला तेवढाच अर्थ जेवढी आमची मती आहे, यापेक्षा जास्त अर्थ लावावा तर आम्हाला सुद्धा ईडीची भीती आहे. यापेक्षा जास्त अर्थ लावावा तर आम्हालाही ईडीची भीती आहे. आम्हालाही ईडीची भीती आहे. सदरील मालिका वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दहावं कडवं पुन्हा एकदा. आम्ही लावला तेवढा अर्थ जेवढी आमची मती आहे. आम्ही लावला तेवढाच अर्थ जेवढी आमची मती आहे, यापेक्षा जास्त अर्थ लावावा तर आम्हालाही ईडीची भीती आहे. यापेक्षा जास्त अर्थ लावावा तर आम्हालाही ईडीची भीती आहे. आम्हालाही ईडीची भीती आहे. आजच्या मालिका वात्रटिकेचं नाव होतं निकालाचा मतितार्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.